बॉलिवूडचा ही-मॅन, शर्टलेस हिरोचा ट्रेंड सुरू करणारा सुपरस्टार आणि लाखो लोकांच्या हृदयात घर करून बसलेलं एक नाव, ते म्हणजे अभिनेता धर्मेंद्र. साधी राहणी, साधं बोलणं आणि जबरदस्त स्क्रीन प्रेझेन्स. धर्मेंद्र लोकांच्या मनात अभिनेता नाही तर आयकॉन म्हणून जगला. लुधियानाच्या छोट्या गावातून येऊन हिंदी सिनेसृष्टीत ओळख निर्माण करणं हे सोपं कधीच नव्हतं. आज धर्मेंद्र आपल्यामध्ये नाही, पण त्याच्या आठवणी प्रेक्षकांच्या हृदयात घर करून आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धर्मेंद्रचा संघर्षमय प्रवास, ही-मॅन टॅग त्यानं कसा मिळवला, शर्टलेस ट्रेंडची सुरुवात, हेमा मालिनी आणि धर्मेंद्रची फिल्मी लव्ह स्टोरी. थोडक्यात दोन घरं, दोन धर्म आणि एक कठीण लव्ह स्टोरी. आणि रिअल लाईफ रोमांसने शोलेला कसं बनवलं कल्ट.
इस स्टोरी में इमोशन है, ड्रामा है, ट्रेजेडी है. ये बसंती है ना, इससे मेरा लगन होने वाला था चाचा, लेकिन इसकी बुढ़ी मौसी ने बीच में भांजी मार दी.
नमस्कार, मी विहंग ठाकूर. धर्मेंद्रचं मूळ नाव धर्मसिंह देओल. पंजाबमधल्या लुधियाना जिल्ह्यातील नसराली या छोट्या खेड्यात त्याचं बालपण गेलं. गरिबी, साधं घर, शेती आणि गावातील लोकल थिएटर. लहानपणी धर्मेंद्र रोज 2 ते 3 रुपये जमवून सिनेमे बघायला जायचा. तो स्वतः म्हणायचा, चित्रपट माझ्यासाठी स्वप्न नव्हतं, ती माझ्यासाठी एक पळवाट होती. त्याचं कुटुंब कल्पनाही करू शकत नव्हतं की हा मुलगा कधी मुंबई गाठणार. 1958मध्ये फिल्मफेअर न्यू टॅलेंट हंटसाठी त्याने एक छोटासा पासपोर्ट साईज फोटो पाठवला. तेवढा फोटो त्याला थेट मुंबईत आणणार आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. ही स्पर्धा त्याला पहिली संधी घेऊन आली. 1960 सालचा दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून धर्मेंद्रने बॉलिवूडमध्ये पहिलं पाऊल टाकलं. हा सिनेमा फारसा चालला नाही, पण एक गोष्ट सगळ्यांना थक्क करून गेली, धर्मेंद्रचा कॅमेऱ्यासमोर उभं राहण्याचा अदाकारीचा अंदाज. स्मार्ट, सोज्वळ, गावातला साधा मुलगा, पण कॅमेरा सुरू झाला की एकदम पूर्ण तयार स्टार. पहिली 4-5 वर्ष त्याने मुख्यतः साईड रोल्स आणि सपोर्टिंग सीन केले. इंडस्ट्रीने त्याला मोठा हिरो म्हणून स्वीकारायला थोडा वेळ घेतला, पण मग आला टर्निंग पॉइंट. 1966 साली फूल और पत्थर रिलीज झाला आणि इथूनच सुरू झाला धर्मेंद्रचा खरा प्रवास. ही फिल्म त्याच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरली. पहिल्यांदाच धर्मेंद्र शर्टलेस सीनमध्ये दिसला. थिएटरमध्ये शिट्या मारल्या गेल्या. लोकांनी थिएटर बाहेर होर्डिंग्ज लावून लिहिलं, नवीन ही मॅन आलाय. आणि तेव्हापासून धर्मेंद्रला मिळालं ही मॅन ऑफ बॉलिवूड हे टायटल. थोडक्यात काय तर धर्मेंद्रनं सुरू केला शर्टलेस ट्रेंड. आज सलमान, ऋतिक, टायगर शर्टलेस होतात, पण 60च्या दशकात हा प्रकार बोल्ड मानला जायचा.
धर्मेंद्रची फिल्म हिट आणि धर्मेंद्र झाला सुपरस्टार. या यशानंतर एकामागून एक ॲक्शन फिल्म्स त्याने केल्या. यात शोले, मेरा गाव मेरा देश, धर्मवीर, आग ही आग, लोफर या प्रत्येक चित्रपटाने त्याचा प्रभाव वाढतच गेला आणि काही वर्षात धर्मेंद्र भारताचा सर्वात मोठा ॲक्शन स्टार झाला. अनेकांना माहीत नाही, धर्मेंद्र मनाने खूप भावूक आहे आणि तो उत्तम शायरही आहे. उर्दू आणि पंजाबीमध्ये कविता लिहायचा. शूटिंगच्या ब्रेकमध्ये तो डायरीमध्ये शायरी लिहायचा. तो सांगायचा, अभिनयापेक्षा जास्त मजा मला लेखनात येते. फिटनेस, शायरी आणि साधेपणा हे धर्मेंद्रचे तीन स्तंभ होते. धर्मेंद्र आणि हेमा मालिनीची लव्ह स्टोरी ही अनोखी आहे. त्यांची पहिली भेट 1968 साली फिल्म तुम हसीन मैं जवां च्या सेटवर झाली. तेव्हा धर्मेंद्र विवाहित होता. सनी, बॉबी, विजेता आणि अजिता या चार मुलांचा बाप. हेमा तेव्हा नवोदित स्टार होती आणि बॉलिवूडची ड्रीम गर्ल होती. धर्मेंद्रला हेमा ही पाहता क्षणी आवडली. हेमा मालिनीने तिच्या मुलाखतीत एकदा म्हटलं होतं की धर्मेंद्र अनेकदा सीन रिपीट करायला सांगायचा, कारण फक्त माझ्यासोबत जास्त वेळ घालवण्यासाठी. आणि त्यातूनच हळूहळू त्यांच्या जवळीक वाढली. पण अडथळे मोठे होते. धर्मेंद्रचं आधीच लग्न झालं होतं आणि दुसरा विवाह करण्यासाठी कायदेशीर अडचणी होत्या. मात्र धर्मेंद्रने आधीच हेमा मालिनीला आपलं मानलं होतं. धर्मेंद्रच्या आयुष्यात या टप्प्यावर एक मोठा संघर्ष चालू होता. पहिली पत्नी प्रकाश कौर घटस्फोट देण्यास तयार नव्हती आणि धर्मेंद्रलाही आपलं कुटुंब मोडायचं नव्हतं. पण दुसरीकडे धर्मेंद्रला हेमा मालिनीशी लग्न करायचं होतं आणि इथेच त्यांच्या लव्ह स्टोरीत एक मोठा ट्विस्ट आला. धर्मेंद्रने दुसरा विवाह केल्यास तो कायदेशीर ठरला नसता. त्यामुळे दुसऱ्या विवाहासाठी 1979मध्ये धर्मेंद्रने इस्लाम धर्म स्वीकारला आणि नव्या नावाने निकाह केला. धर्मेंद्र झाला दिलावर खान, तर हेमा मालिनी बनली आयशा. अर्थात नंतर हेमानं हिंदू रूढीप्रमाणे पूजा अर्चा करणं कायम ठेवलं. पण लग्नावेळी धर्मेंद्रची पहिली पत्नी प्रकाश कौरच्या दोन अटी होत्या. प्रकाश कौरने धर्मेंद्रसमोर दोन अटी स्पष्ट ठेवल्या. तू मला घटस्फोट देणार नाही आणि माझ्या मुलांची जबाबदारी तुझीच असेल. धर्मेंद्रने या दोन्ही अटी मान्य केल्या आणि त्याच्या आयुष्यात पुढचा नवा अध्याय सुरू झाला. हेमानंही नातं खूप संयमाने सांभाळलं. तिने कधीही धर्मेंद्रला पहिल्या पत्नीकडून दूर नेण्याचा प्रयत्न केला नाही. तिनं धर्मेंद्रच्या पहिल्या घरात कधीच पाऊल टाकलं नाही. धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्या दोन मुली ईशा देओल, आहाना देओल आहेत. हेमा म्हणते, धर्मेंद्र माझ्या मुलींना जेवढं प्रेम देतात तेच माझ्यासाठी पुरेसं आहे. 1975च्या शोलेचा वीरू म्हणजे धर्मेंद्र आणि हेमा मालिनी म्हणजे बसंती हे रिअल लाईफमध्ये जवळ होते आणि त्यांची केमिस्ट्री स्क्रीनवर नैसर्गिक दिसत होती. शोले सुरुवातीला फ्लॉप होता. होय, पहिल्या आठवड्यात शोले फ्लॉप घोषित झाला, पण प्रेक्षकांना वीरू बसंतीची जोडी इतकी आवडली की ती काही आठवड्यात सुपरहिट ठरली. हेमा सांगते, आमचं नातं खूप सुंदर होतं.
ते पडद्यावर दिसलं आणि लोकांना जोडून गेलं. पहिल्या सीनमध्येच बसंती आणि वीरू दोघांचं प्रेम डोळ्यात दिसतं. शोलेची किमया इथेच जन्मली. अगदी धर्मेंद्र आजारी पडल्याची बातमी आली तेव्हा हेमा, प्रकाश कौर, सनी, बॉबी, ईशा, आहाना सगळे एकत्र होते. एक कुटुंब, दोन घरं, पण प्रेम मात्र एकच. हेच धर्मेंद्रचं सर्वात मोठं यश आहे. आज धर्मेंद्र आपल्यात नाही, पण धर्मेंद्रचा प्रवास आपल्याला शिकवतो, स्टारडम ताकदीत नसतो, तो संघर्षात, स्वप्नात आणि नात्यांच्या जपण्यात असतो. लुधियानाच्या मुलाने इंडस्ट्रीला ही-मॅन दिला, शर्टलेस ट्रेंड दिला, सर्वात सुंदर लव्ह स्टोरी दिली. म्हणूनच धर्मेंद्र फक्त अभिनेता नव्हता, तर प्रेक्षकांच्या हृदयाशी जोडलेली एक जिवंत भावना होती. तर धर्मेंद्रच्या जगावेगळी लव्ह स्टोरी, त्याचा अभिनय आणि कारकीर्द याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.